जुन्नर तालुक्यामधली सर्वात मोठी चप्पल असणारी 15 नंबर. माझा पाय बघा नी चप्पल. चप्पलला डबल सोल लावायचे, कारण की एक सोल लावून तिची काही जाडी वाढणार नाही, तर डबल सोल लावायचं. सोल सोल घासू घासू माझा पर हात दुखायला लागला. क्या वाढला सोल आहे ह्यो, बघा ना आता. म्हणजे आमचं दरवेळचं सोल असतं ना ते एवढं असं माहिती. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता मी आहे बस स्टॉपवरती, चाललोय कॉलेजला. आज मी एकटाच आहे, प्रत्येक गेलाय कुठंतरी बाहेर आणि मी पाहत आहे बसची वाट. बस काय अजून आलेली नाही आहे, सगळा रस्ता सामसूम आहे. तर नारायणगावला पण आपले मित्र ते वाट बघत होते, त्यांचा पण कॉल येतोय सारखा, म्हणलं कधी येतोय कधी येतोय. त्यांना म्हणलं अरे भावांनो अजून माझी बसच आली नाही तर मी कसं काय येऊ. तर चला आपण पाहू आता बसची वाट आणि जाऊ पटकन कॉलेजकडं.
घरी
काय सुरू होतं त्याचं?
हा तोंड सुजलं होतं.
सुचलं काय होतं? कसं काय?
ते याने त्याला चोकोबार खायला घातला होता लई.
खरं
काय म्हणते मार खा.
आपल्या सतीश भाऊचं अरे गरम लागत आहे रे. मला लय पाणीपुरी खाऊशी वाटली राव.
अरे मला माहिती आहे बाळा, तुम्ही गेल्यावर खाणार आहे.
पहिले मी नाही खाणार.
तू मला उधार घेऊन खाशील, पण मी गेल्यावर खाणार आहे, मला माहिती आहे. मी काय नाही खाईल का?
तुला कसं काय कळलं?
अरे मला माहिती होती किती चालीच आहे. मला पहिलं मला आणलं, मी म्हणलं बॅग पैसे नाही, मग म्हणलं जाऊ दे. पण लय मला लय अंदाज रे, अंदाज लय भाऊ मला.
सतीश हा गेला मला वल्ली वल्ली भेळ दे बर का.
नाही सुक्की वेळ दे.
वल्ली भेळ खायची.
सुक्की नाही.
शी शी शी,
कॅमेरा घाण झाला.
कॅमेरा घाण झाला.
तुला काय लाय
ती गाडीचं बंपर बदलणार आहे काय?
कंट्या कोण पुढे गेला का?
आल्टोचं महेश दान ते आतमध्ये गेल्यावर.
चल बरं.
तर मित्रांनो आपण चार्जरसाठी हे वायरीला कवर आणले आणि सगळीकडे लावले, तर भारी वाटते. पहिली बार अशी काळी कसली तरी झालती ना आता इकडं, तर मस्त वाटते. तर चला हे सगळं लावू पटापटा, भेटू मग पाहू शेवटला कसं दिसतंय कसं काय. मला तर लय भारी वाटतंय, पण पूर्ण लावल्यावर आहे का अजूनच चमक वाढेल तिची. तर चला घेऊ पटापटा लावून वायरला. आणि लावायला पण लय वेळ जातो, नुसतं गोल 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 फिरून आहे का एक एक असं गुंडाळायला लागत आहे ना त्याला, मस्त जवळ करायचं परत. तर चला लावू परत, दाखवू तुम्हाला शेवटी कसं दिसते कसं काय. मित्रांनो पूर्ण वायरीला आपलं लावून झालेलं आहे आणि पहिल्यापेक्षा बघा आता कसली बाहेर दिसायला लागली, एकदम नव्यासारखे वाटते जसं काय वायर बदलले आपण. आणि परत मला याला पण कवर घ्यायचा जर भेटला तर इस्को. आणि वायर लय भारी आहे वाटते मला. यातला थोडा तुकडा राहिलाय ना तो पप्पांचा चार्जर लावायचा आहे, कारण की ते एका बाजूला कट व्हायला लागले ना, मग तिथं लावून टाकू आपण ते. आणि इकडं टाय घातला आता मध्ये मी, काय काय तर चला, आत्ता वाजलेत 8. <clears throat> थोड्या वेळाने जाऊ आपण दुकान बंद करून मस्त एक घरी जेवण बिवण करू आणि नंतर कसं टाकायला जायचं वाटतंय, बघू काय होतंय, जाऊ का नाही, नाही जाऊ काय माहीत नाही, काहीच नाही माहिती. अचानक होतं सगळं. तर अचानक झालं तर मी तुम्हाला अचानकपणे दाखवीन. चला आता बसू, नंतर जाऊ घरी 9 वाजता. पर हमारे दुकान पर मम्मी आई है और वो विराज से बात कर रही है.
टाटा. टाटा.
आणि विराज ने फोन काट दिया टाटा करने के बाद. ये लियो.
हे 15 नंबरची चप्पल आहे बाळा.
आणि चप्पल आम्ही 15 नंबरची चप्पल बनवून राहिलोय.
ज्यांना भेटत नाहीत ना मोठ्या मापाच्या, तर पप्पा देतात बनवून, पाहिजे तेवढी मोठी साईज.
तुमचा पाय एवढा असू द्या नाही तर एवढा असू द्या, बनवून देऊ आम्ही चप्पल. हा, तर चला जाऊ घरी.
चला आता घरी.
फोडणीचा भात केलाय मम्मीने खायला घरी. जाऊ लवकर आपण घरी.
तुला चपला अडकून ठेव म्हणलं होतं ना पोरा.
अडकवल्यात ना मग,
मग हे दात पडल्यावर कसं झालंय असं?
दिल्यात त्या चपला आता.
कधी मी घरी गेल्यावर?
हा
तू तर लय धंदा केला मग आज.
मग काय नाद आहे का माझा.
चोर बिर येते नाही बाबा.
तर चला जाऊ आता करू जेवण. जेवायला बनवले भात आणि फरसण खाऊ मस्त पैकी. चला जेवण झालं भेटू, बाय बाय. मला जेवता जेवता काय दाखवायला आणले.
अरे चप्पलच मोठी 15 नंबर आहे, कुणी चोरीला जाणारच नाही ती चप्पल.
माझा पाय बघा नी चप्पल बघा, केवढी चप्पल आहे हे. जेवण झालं दाखवतो चांगली.
हा ना.
इकडे बघ ना, ही चप्पल घेऊन जा तुला. अगं किती छोटी बघ ना चप्पल ती,
छोटी नाही बाई, तुझ्या पायावर घालून बघ ना, लय छान आहे.
लय छान चप्पल आहे, घेऊन जा. तर बघा आपला पाय केवढस दिसतो चप्पल मध्ये. 15 नंबरची चप्पल आहे, 15 नंबर. कसं बोलतोय चप्पल. चला हिचा सोल काढायचा आपल्याला इकडून, काढू पडेल सोल. मित्रांनो आपण त्या चप्पलचं खालचं सोल घासायला आलोय आणि त्या चप्पलला डबल सोल लावायचंय, कारण की एक सोल लावून त्याची काही जाडी वाढणार नाही, तर डबल सोल लावायचं आहे. म्हणजे केवढी एका चप्पलची एवढी अशी जाडी येईल एवढी. तर माझ्या म्हणण्यानुसार तुम्हाला तो वाटते जुन्नर तालुक्यामधली सर्वात मोठी चप्पल असणारी 15 नंबर. ह्याच्यापेक्षा मोठ्या पायाची ऑर्डर कधीच आमच्याकडे नव्हती आली. पहिली चप्पल ही 15 नंबरची अख्ख्या जुन्नर तालुक्यामध्ये आमच्या दुकानामध्ये आली. एकमेव ठिकाण अक्षय फुटवेअर, एकमेव ठिकाण अक्षय फुटवेअर. 15 नंबरची चप्पल तुम्ही ऑर्डर करा, तुमचा पाय जर मोठा असेल तर. तर चला फटाफट घासून घेऊ आपण हे, मग भेटू.
आणि इकडं मोटर चालू करू. मोटर आपण हाताने कधी चालू करत नाही, अशी मोबाईल चालू करतो. तर चला, मोटर चालू झालेली आहे. आणि दुसरं एक बूट पण आहे पिशवीत, तो पण बूट आपल्याला घासायचा आहे. तर घासून घेऊ पटापट आणि जाऊया घरी सटासट. हे सोल सोल घासू घासू माझा पार हात दुखायला लागला. क्या वाढला सोल आहे ह्यो बघा ना आता. आणि जे आमचं दरवेळचं सोल असतं ना ते एवढं असं माहिती आहे का, हे बघा, ह्यो दरवेळेचा सोल आमचा आणि हो तो सोल बघा किती फरक आहे दोन्ही पायावर. खरंच बारा बार हाताची पार माय दुखायला लागली. हे बघ एवढंच दिसतंय, बारीक पिल्लू दिसतंय हे. किती नंबरचा आहे? 9 नंबरचा तळ आहे हा, 9 नंबरचा. 9 नंबर पाय बारीक झाला का? याच्यासोबत कुठे याची बराबर आहे आता. हात दुखायला लागला मा घासू घासू पार. तर चला थोडं राहिले एवढं घासू. हे मागून टाच पण घासायची आणि याला याला आहे का याला याला मागून पण घासायचं राहिलं अजून. तर चला घेऊ पटकन घासून, हात दुखायला लागले पण लय माझा. आणि चला घासू पटदेशी, मग भेट. मित्रांनो सोल आपले घासून झालेले आहेत हे, आणि आता यांना घरी घेऊन जाऊ. आणि जे काही पुढचा व्हिडिओ आहे ते तुम्हाला आहे का नंतर पाहायला भेटणार. आत्ताची व्हिडिओ आपली खूप मोठी झाली. तर ही चप्पल कशी, फायनल लुक कसं येते, काय होते ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार. त्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये सेम कॉन्टेंटमध्ये. सबस्क्राईब करा चॅनलला. भेटू उद्या. जय श्रीराम. व्हिडिओ नक्की पाहू उद्याची आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.